टीजेएसबी सहकारी बँकेची नवसंकल्पनेतून वृध्दींगतेची वाटचाल सुरूच असून यंदा बँकेने 252 कोटी ढोबळ तर 185.38 कोटी निव्वळ नफा कमावलाय. दरवर्षीप्रमाणे लेखापरीक्षित आर्थिक निकाल 10 एप्रिल रोजी घोषित करण्याची परंपरा राखत टीजेएसबी बँकेने यावर्षी देखील आर्थिक वर्ष 24-25चा लेखापरीक्षित आर्थिक लेखाजोखा टिपटॉप हॉटेल, ठाणे येथे गुरुवारी पत्रकार परिषदेत जाहीर केला. यावेळी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल, उपाध्यक्ष वैभव सिंघवी, बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर तसेच सर्व संचालक, व्यवस्थापकीय सदस्य व बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. टीजेएसबी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल यांनी अनेक बाबींचा ठळकपणे उल्लेख केला. गेल्या आर्थिक वर्षात बँकेच्या एकूण 14,588 कोटी ठेवी होत्या. त्या आता 14,848.64 कोटी झाल्या. कर्ज वितरण रुपये 7,875 कोटीवरून रुपये 8,256.18 कोटीवर स्थिरावलंय. पुंजी पर्याप्तता ही 17.57% राहिली. बँकेचे एकूण व्यवसाय 22,463 कोटींवरून 23,104.82 कोटींवर पोहोचलाय. ढोबळ अनुत्पादित कर्ज प्रमाण घसरून 3.59% राहिलंय, तर निव्वळ अनुत्पादित कर्ज मागील दरवर्षीप्रमाणे 0% आहे, अशी माहिती शरद गांगल यांनी दिली आहे.
23,000चा टप्पा <clears throat> पार केला आहे याचा आनंद आहे, परंतु कुठल्या पार्श्वभूमीवर, तर अतिशय स्पर्धात्मक अशा पार्श्वभूमीवर 23,000चा टप्पा पार केला आहे. आज जर तुम्ही बघितलं तर ठेवींवरचं व्याज हे बँकांमध्ये जवळजवळ चढाओढ लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे, कोण जास्ती देतो. तर याच्यामध्ये आपल्या बँकेचा नेहमी असा विचार असतो की खातेदाराची सुरक्षितता अधिक, भले आपल्याला ग्रोथ थोडा मॉडरेट असेल, परंतु खातेदाराला खात्री असली पाहिजे की आपले इथे पैसे सुरक्षित आहेत. आम्ही जर 8-8.5% दिला असता तर ह्याच्यापेक्षा जास्ती व्यवहार झाला असता, परंतु आपण पहिल्यापासून त्या मोहामध्ये पडत नाही. आपल्या खातेदाराला खात्री असली पाहिजे की इथे जरी पाव टक्का कमी व्याज असेल तरी सुद्धा आपले पैसे सुरक्षित आहेत. एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे की जर आपण खातेदाराकडनं मॉडरेट व्याज दिलं तर आपल्याला जी लोन्स अँड ॲडव्हान्सेस द्यावे लागतात ते आपण कमी दराने त्यांना देऊ शकतो आणि त्याचा विशेषतः जे छोटे उद्योजक आहेत त्यांना फायदा होतो, एमएसएमईना. आणि म्हणून आपलं हे पहिल्यापासून धोरण आहे की ग्रोथ दाखवण्यासाठी डिपॉझिट वाढवायची नाही.
तर तुमची एमएनसी बँक सारखी स्पर्धाच नाही आहे त्यांच्या ज्या सर्व्हिसेस आहेत, म्हणजे क्रेडिट कार्ड वगैरे असं.
फक्त क्रेडिट कार्ड नाहीये. बाकी जर तुम्ही विचारलं तर आत्ता ज्याचा मी उल्लेख केला की आपण कोर बँकिंग सोल्युशन इम्प्लिमेंट केलेलं आहे, त्याच्यामुळे ज्या सुविधा कुठल्याही इतर बँकामध्ये असतील ते आपल्या बँकामध्ये उपलब्ध आहेत. 90% झाले आहेत, कारण की आपण जानेवारी 27लाच हा बदल केलेला आहे. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपण ज्या सुविधा सगळ्या इतर प्रायव्हेट मल्टीनॅशनल, नॅशनलाइज बँकेमध्ये मिळतात, ते आपल्या बँकेमध्ये मिळायला लागते. एक कारण म्हणजे <clears throat> की आपण यावर्षी जे नवीन प्रणाली इम्प्लिमेंट केली, कोर बँकिंग सोल्युशन, त्याचं डिप्रिसिएशनचं आलेलं आहे. त्याचबरोबर आपण पाच नवीन ब्रँचेस उघडल्या. त्याचबरोबर आपण गोव्याला बँक टेक ओव्हर केली आणि त्याचे खर्च हे पहिले 2-3 वर्ष असतात त्याच्यामुळे. पण तुम्ही मला विचारा, बरं झालं तुम्ही प्रश्न विचारलात. तुम्ही मला विचाराल तर हे आपल्याला सरप्राईज आहे का? सरप्राईज नाही. आपण जेवढा बजेट केलं होता तेवढा प्रॉफिट आपल्याला झालेला आहे, कारण आपण हा सगळा खर्च गृहीत धरलेला होता. त्यामुळे ती चिंता करायची अजिबात गरज नाही. नवीन संकल्पना म्हणजे जे आपण मी जे आधी म्हटलं की दोन तीन बदल जे यावर्षी आपण अंमलात आणलेले आहेत. एक म्हणजे एक बँक टेक ओव्हर केली आपण. त्याचबरोबर सरकारी जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत कुठल्याही अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेला महाराष्ट्रामध्ये सहभाग नाहीये. तो आपल्याला गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र शासनाने GR काढून दिलेला आहे. त्याचबरोबर मगाशी सांगायचं राहिलं की गोवा राज्यामध्ये जे विजेचं जे कलेक्शन आहे वीज बिलांचं, ते गेले 7 ते 8 वर्ष आपण करतो. यावर्षी आपल्याला त्यांनी पाण्याच्या कलेक्शनचंही संधी दिलेली आहे. त्यामुळे गोवा आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये आपण राज्य सरकारबरोबर काम करतोय आणि ही एकमेव आपली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आहे की जे अशा प्रकारचे व्यवहार करते. ते त्या राज्यांमध्ये आपण गेल्यानंतर प्रयत्न करावे लागतील. आता आपण नवीन राज्य जी घेणार आहोत, मगाशी म्हटलं तसं छत्तीसगड आणि राजस्थान, तर तिथे आपल्याला स्वतः एस्टॅब्लिश करावं लागेल, कारण का गोवा आणि महाराष्ट्रामध्ये इतके वर्षाच्या प्रयत्नानंतर आपल्याला मिळालं. परंतु आपल्याला खात्री आहे की ह्या बेसिसवर आपण इतर राज्यांमध्येही प्रयत्न करू आणि मिळवण्याचा आपला प्रयत्न नक्की असेल. मला स्पष्ट सांगायचं तर आता आपण डिजिटलायझेशनच्या युगात आहोत, त्यामुळे बरेचसे व्यवहार हे ऑनलाईन होतात. त्यामुळे तुम्ही बघत असाल, ATMचा वापरही लोक कमी करायला लागले. त्यामुळे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड सुरू राहतील, परंतु त्यांचा पूर्वीच्या एवढा वापर असेल का नाही. परंतु जर आपल्याला वाटलं की क्रेडिट कार्डमध्ये आपल्याला संधी आहे, तर आपण नक्की त्याचा विचार करू. रिटेल लोन्समध्ये आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे चांगलीच वाढ यावर्षी झालेली आहे. कारण काय, RBIचंही धोरण आहे की जो छोटा खातेदार आहे किंवा छोटा लोन घेणारा आहे त्याला तुम्ही लोन द्यायला पाहिजे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात रिटेलचा आपला पोर्टफोलिओ यावर्षी वाढलेला आहे. आता आव्हान आम्ही एवढंच सांगू की <clears throat> व्याजदराच्या किती मागे लागायचं हे खातेदारांनी ठरवायला पाहिजे. कुठल्याही बँकेची नावं घेत नाही, परंतु ज्या बँका मॉडरेट रेट देतात ठेवींवर, त्या बँकांचं भवितव्य चांगलं आहे. कारण जास्ती रेट देऊन तुम्हाला मार्केटमध्ये जर तुम्ही लोन्स देऊ शकला नाही तर त्या पैशाचं तुम्ही करणार काय? आणि म्हणून आम्ही म्हणतो की प्रॉफिटेबल ग्रोथ आणि डिपॉझिटरला जर सर्वात पहिली खात्री कुठली विश्वास द्यायचा असेल तर तुमचे पैसे सुरक्षित आहेत, त्याची खात्री आम्ही देतो. आम्हाला माहिती आहे की आमचा व्याजदर हा 0.25% कमी आहे, पण आमचा थॉट थ्रू डिसिजन आहे.
की ग्राहकाला शेवटी त्याचे पैसे धोक्यात येता कामा नये.